सर्व भरलेल्या मिरच्यात म्हणजे मिरची वडे आमचे फ्राय झालेले आहे. आता आम्ही हे बघा काढून घेतलेले आहे सगळे. बघा छान झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlog thirteen ninety four. पाऊस हा बघा रिमझिम असा पडत आहे. संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि गरमागरम असं काहीतरी खावंसं वाटतं, म्हणून आज मी तुम्हाला मिरची वडा बनवून दाखवणार आहे. चला तर मग मिरची वडा बनवण्यासाठी साहित्य दाखवते. शंभर ग्रॅम मी बेसन घेतलेलं आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, दहा मिरची वडा बनवण्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे ते ठेचून घेणार मी, पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पण ठेचून घेणार, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे ते अर्धा चमचा घालणार, अर्धा चमचा हळद घालणार, कोथिंबिरीची म्हणजे धण्यांची भरड करून घेतली आहे तो अर्धा चमचा टाकणार, जिरं अर्धा चमचा टाकणार आणि गरम मसाला अर्धा चमचा टाकणार. आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. चुलीवर मातीच्या पातेल्यात दोन बटाटे उकडून घेतलेले आहे, हे बघा, ते आता काढून घेऊया. बटाटे थंड व्हायला ठेवूया. बेसन आहे ते आम्ही मोठ्या बोलमध्ये ओतून घेऊया. त्याच्यात पाव वाटी तांदळाचं पीठ घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला तो हाताने असा क्रश करून घालूया. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवूया. पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. आणि या गुठळ्या आहेत ना पिठाच्या, त्या पहिल्यांदा अशा मोडून घेऊया. एकदम पातळ पण ठेवायचं नाही आणि एकदम जाड पण ठेवायचं नाही, मीडियम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि त्याच्यात चिमूटभर खाण्याचा सोडा घालूया आणि पाव चमचा हळद घालूया आणि लाल तिखट अर्धा चमचा घालूया. पुन्हा असं मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित असं आमचं हे बघा बॅटर तयार झालेलं आहे. ते आता आम्ही साईडला ठेवूया. हे बघा एवढं असं पातळ करायचं, एकदम जाड पण करायचं नाही आणि एकदम पातळ पण करायचं नाही. बटाटे आमचे थंड झालेले आहे, ते आम्ही सोलून घेऊया. बटाटे आमचे सोलून झालेले आहे, ते आता मॅश करून घेऊया. आणि मिरच्या आहेत त्यांचे बारीक तुकडे करून ते ठेचून घेऊया खलबत्त्यात. मिरच्या व्यवस्थित ठेचून झालेल्या आहेत, ते आम्ही प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यात आलं ठेचून घेऊया. आलं पण आमचं व्यवस्थित असं ठेचून झालेलं आहे, ते पण काढून घेऊया. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक चमचा तेल घालूया. त्याच्यात अर्धा चमचा जिरं घालूया. मोहरी अर्धा चमचा घालूया. आलं ठेचून ठेवलेलं घालूया. ठेचून ठेवलेली हिरवी मिरची घालूया. धण्याची भरड अर्धा चमचा घालूया. पाव चमचा हळद घालूया. आणि पुन्हा असं दोन मिनिटं परतून घेऊया. गरम मसाला पाव चमचा घालूया. पाव चमचा लाल तिखट घालूया. आमचूर पावडर अर्धा चमचा घालूया. आणि मॅश करून ठेवलेला बटाटा घालूया. आणि दोन मिनिटं असं परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. आणि ओली कोथिंबीर घालूया.
व्यवस्थित आमचं स्टफिंग तयार झालेलं आहे, ते आता आम्ही उतरून घेऊया. एका बोलमध्ये काढून घेऊया. मिरच्या धुवून वगैरे घेतलेल्या आहे बघा. आता ते आम्ही अशा कट करूया आणि ह्याच्यात बिया वगैरे असतात ते काढून टाकूया. बघा बिया अशा काढून टाकायच्या, अशा साईडला ठेवूया. अशा प्रकारे सर्व मिरच्या आम्ही कट करूया. सर्व मिरच्या अशा फोडून झालेल्या आहे आणि त्याच्यातल्या बिया पण काढून झालेल्या आहेत. आता आम्ही त्यांना मीठ लावून घेऊया. असं आतमध्ये असं मीठ लावायचं. सर्व मिरच्यांना असं मीठ लावून घेऊया. आता मिरचीत आम्ही हे स्टफिंग भरून घेऊया. अशा सर्व मिरच्या आम्ही अशा भरून घेऊया. अशा प्रकारे सर्व मिरच्यामध्ये आमचं स्टफिंग भरून झालेलं आहे बघा. चुलीवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि इकडे बॅटर पण आमचं पंधरा वीस मिनिटं व्यवस्थित असं स्मूथ झालेलं आहे. एक ड्रॉप आम्ही तेलात टाकूया. तेल आमचं व्यवस्थित आता तापलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही मिरची सोडूया. आता आम्ही मिरच्या परतून घेऊया. मिरची वडे आमचे व्यवस्थित तळून झालेले आहेत, ते आता आम्ही काढून घेऊया. पहिल्यांदा असं तेल निथळून घेऊया आणि एक एक असा चाळणीत असा काढून घेऊया. अशा प्रकारे आम्ही सर्व सर्व मिरची वडे तळून घेऊया. सर्व भरलेल्या मिरच्यात म्हणजे मिरची वडे आमचे फ्राय झालेले आहे. आता आम्ही हे बघा काढून घेतलेले आहे सगळे. बघा छान झालेले आहे. ह्या पहा मी भरलेल्या मिरच्या बनवल्या आहे, म्हणजेच मिरची वडे बनवलेले आहेत. आणि एक तुम्हाला मी कापून दाखवते.
एकदमच छान झालेले आहेत बघा. आणि हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता किंवा चहा बरोबर पण खाऊ शकता. मी तुम्हाला खोबऱ्याच्या चटणीत बुडवून असं खाऊन दाखवते बघा. एकदम अशी छान झालेली आहे आणि बाहेर पाऊस पण पडत आहे. आणि तुम्ही ह्या घरी मुद्दाम बनवा, संध्याकाळच्या वेळी खा, लहान मुलांना द्या, मोठ्यांना द्या, सगळे खुश होतील. आणि घरी बनवा आणि त्याचा आनंद तुम्हाला खूप मिळेल घरी बनवलेल्याचा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच आम्ही एक नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.